हे असे सगळं मेकअपचं सामान सगळं पसारा, यातलं मी आता काही नवीन गोष्टी ऑर्डर केलेल्या आहेत. आणि मेन म्हणजे याच्यामध्ये मला काही गोष्टी काढायच्या, कुठलं हे सगळं ठेवायचं आहे.
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
तर म्हटलं आपले काही कार्यक्रम चालू व्हायच्या आधी पटपट ह्या गोष्टी करूयात. लाईटचा प्रॉब्लेम येतो आहे. तर मी आता ते सगळं करायला घेते. तर मी मेन म्हणजे आधी कुठले कुठले ऑर्डर्स केलेत लॅक्मेचं मेकअप स्प्रे आणि हायलायटर आणि अजून काय होतं स्पॉन्ज, हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी नक्की दाखवते. पण त्याआधी माझी ही जी आहे ही माझी एक छान व्हॅनिटी आहे. तर ह्या व्हॅनिटीमध्ये माझा सगळं खजाना असतो मेकअपचा, मग त्याच्यामध्ये लिपस्टिक सगळ्या सगळ्या गोष्टी असतात. तर आज मी तुमच्याशीच ते शेअर करणार आहे. आणि ही जी व्हॅनिटी आहे ही मला वरुणने आमचा लग्नाचा दुसरा का तिसरा ॲनिव्हर्सरी होती त्यावेळेस गिफ्ट केलेली. एक मिनिट, त्यावेळेस तो गिफ्ट केलेला होता. मला क्लोज करून घेते. तर माझ्याकडे हे जुनं एक हे एक आहे ना जी आहे गेलं याचं, असं ब्ल्यूश कलरचा आयलायनर होतं, खूप सुंदर होतं, पण आता गेलं आहे त्याचं ते, त्याचं नाव पण पुसलं गेलं, त्याच्यामुळे हे जाणार डिस्कार्ड होणार आहे. हे फिटमीचं कन्सिलर होतं, पण याला पण खूप जुनं झालं, हे पण फेकून देते. असे एक ब्रशचा मी सेट घेतलेला होता. तर हां, हे बघा, हे कलर बारचं माझ्याकडे होतं हायलायटर, खूप सुंदर होतं. म्हणजे असं पेन स्टाईल होते, असं असं केलं ना की ते हायलायटर असं छान यायचं, पण माझ्या माहितीप्रमाणे आता ते पण गेलं आहे. असं छान तुम्हाला दिसतं की नाही माहीत नाही, पण असं असं हे केलं ना की छान ते असं हायलाईट व्हायचं, तर ते गेलं आहे, मग हे पण डिस्कार्ड होईल आता. लॅक्मे 9 to 5चं हे I colour आहे पॅलेट, पण मला असं वाटतंय हा जरा खराब झालेला आहे, बट फेसला तर नाही यूज करणार, पण दुसरी कुठं असं आपण इथे हायलाईट करतो इथे करतो तेव्हा वापरू शकते मी. आणि हा माझ्याकडे ना वरून जेव्हा मला ही व्हॅनिटी गिफ्ट केली त्याच्यामध्ये खूप सारे मेकअप प्रोडक्ट्स घेतले होते. हा मस्करा पूर्ण गेलेला आहे, त्याच्यामुळे तो काही यूज करणार नाही. ही सेटाफिलची लोशन आहे हे, बॉडी लोशन सेटाफिलचं, बट संपलं आहे ते. तर मी सेटाफिल यूज करायची आधी, पण ते संपलं आहे, पण माहिती नाही का ठेवली आहे. ही पण जाईल, डिस्कार्ड होईल. हे फिटमीचं 310चं फाउंडेशन होतं. त्यावेळेस माझी स्किन खूप डल होती. आता त्याच्यामुळे ह्याचं काही गरज नाही. तसे ते खूप संपलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मी सगळं याचा वापर केलेला आहे फाउंडेशनचा. आणखीन एक मला आणि मी ना हे असं ब्रश एक पूर्ण सेट घेतलेला होता, तर मला एक ब्रश मिळत नाही आहे. असं एक पूर्ण सेट घेतला, त्याच्यामध्ये आयब्रो ब्रश असे छान आयब्रोची ब्रश, त्याच्यानंतर छोटे छोटे असं फाउंडेशन ब्रश वगैरे बरंच काय काय होतं. ते आता सगळं हे झालं. हे बघा, हे एक फिटमीचं माझ्याकडे होतं, एक फिटमीचं होतं, बट हे पण गेलं आहे. आणि हे माझ्याकडे ना आपण जे असं पफ करायचं जुनी स्टाईल होते, तर त्याच्यासाठी मी वापरायची, पण ही साईडला तुटलेलं आहे, सो मी का आता हे वापरणार नाही आहे. अँड मला ना मी जेव्हा ऑफिसमध्ये असायचे ना, मला असे वेगवेगळ्या ह्याची खूप हौस होती, असं हे असे ह्याची, पण याचा I guess थोडा कलर गेलेला वाटतोय. हे बघा असे, ही अशी ज्वेलरी मी असे शर्ट वगैरे किंवा असे वरती घालायची. मला फार अशी हौस होती हे याला, अशी स्टारवाले डिझाईन आहे त्याला. आणि ही अशी छान बसायची पण गळ्याला बिघून, तर मी ठेवते अजून, नाही फेकत. हां, आणि मी फिटमीचंच बेससाठी जो आपलं प्रायमर येतं ते वापरायची. पूर्ण यूज झालेला आहे, त्याच्यामुळे मी आता ह्याचा काही यूज नाही करत आहे. सॉरी, ब्रश ना सगळं मिक्स झालं आहे. हे बघा, हा एक ब्रश आहे ह्या सेटमधला. माझे इयरिंग्स, अजून एक मला असं माझा हार सापडला. इथे हे जे आहेत ना, हे मी सगळे ऑफिसमध्ये वापरलेले आहेत. तर हे पण छान. हे सगळे असे मी मिंत्रावरनं वगैरे असे ऑर्डर करायची. मिंत्रावरती छान कलेक्शन असतं, नो डाऊट अबाउट that. हे बघा, हे बघा असं हे सगळं माझं तिथला खजाना आहे. आणि हे तुम्ही असं पण यूज करू शकता आणि असं पण यूज करू शकता. पण हा अजून स्टील खूप सुंदर आहे, तर मी काय तो फेकणार नाही आहे.
हां, and this is also nice. असं हातातलं कडं स्टाईल आहे. आणि ही अशी आता मी जर हा ड्रेस वेअर केलेला आहे, अशा ड्रेसेसवरती खूप सुंदर जातं. तर this is also nice. And हे माझे इयरिंग्स असे मी लावून ठेवले होते, पण ते आता निघाले. हे बघा असे इयरिंग्स, हे खूप सुंदर इयरिंग्स आहेत. अशा ड्रेसेसवरती खूप सुंदर दिसतात. हे बघा, त्याचं फिनिशिंग पण एक नंबर. हा माझा मी घरी आयब्रोज करायची म्हणून आयब्रो दोरा आहे. हां, हे एक ब्रेसलेट आहे. तर हे ब्रेसलेट मी ऑफिसमध्ये यूज करायची. खूप सुंदर आहे. तीन असे छान मोती आहेत आणि रोज गोल्ड कलर आहे त्याचा. दिसायला पण छान दिसतं असं. बँगल्स कशा आल्यात माझ्या? हां, हे जे आहे हे मला गिफ्ट मिळालं होतं. हे कडं हे ब्रासचं आहे, 2-3 धातूंचा मिक्स आहे. तर हे मला माझ्या ऑफिसमधूनच एक गिफ्ट मिळालेलं आहे. This is also nice, no doubt about that. आणि ब्रश, तर ह्या बँगल्समध्ये चुकून राहिल्या असतील त्यामध्ये. तर आता हे जे आहे हे नेलपेंट्स मी विचार करते आता इथं खूप गडबड होतीये. तर सगळ्या नेलपेंट्स माझ्या खराब व्हायच्या आधी मला यूज करायला पाहिजे. तर यातल्या आता काही फंक्शन आहे, आता गणपती वगैरे, तर त्याच्यासाठी कामास येतील मला. आणि हे लिपस्टिक आहे, ही खूप जुनी लिपस्टिक आहे, पण माहीत नाही मला स्टील अजून आवडते. लॅक्मे ॲब्सोल्यूटची आहे आणि त्याचा शेड पण इतका सुंदर होता. तर मी अजूनही याचं हे असं मागून खराब पण झालं आहे. तर असं निघतं, लिक्विड लिप कलर आहे मॅटिक वेल्ट, पण हा असा कलर होता. तुम्हाला थोडंसं दाखवते फक्त, तर कॅमेऱ्यामध्ये कसं दिसतं माहीत नाही, पण हा इतका सुंदर असा इतका सुंदर याचं हे होतं ना, मी अजूनही कधी कधी असं मला वाटलं की नाही हा शेड थोडा पाहिजे म्हणून मी वापरत असते. ही मी I guess लोकलमधून नाही, not local, sorry, he Maybelline New York 691 rich ruby आहे. आणि कोड काय काय भलताच कोड आहे बराच, बट अशी डार्क अशी शेड आहे याची, अशी शेड आहे. पण लावल्यानंतर हे बघा, खूप सुंदर दिसते. असं फंक्शनल वेअर, पार्टी वेअर मस्त जाते. त्याच्यानंतर ही रेवलॉनची आहे. I guess ही मी तुम्हाला शेअर केलेली आहे ऑलरेडी, तुम्ही का ते शेअर करत बसत नाही. मेन म्हणजे हे मला सगळं असं ठेवायचं होतं, कारण काय होतंय, हां, ह्या ग्रे कलरची माझ्याकडे अशी ग्रे कलरची सुद्धा लॅक्मे ॲक्च्युलीची शाईनवाला आयलायनर आहे. अँड हे आहे ब्लूश कलरचा आयलायनर. पण मला कसं त्याचं पेन्सिल अशी हे झाली तर कसं करायचं मला आयडिया नाही आहे, तर मी आता बघेल, त्याचं डोकं लावते. तर असे आयलायनर, जेल आयलायनर, हे जेल आयलायनर आहे. हे माझं सगळं एका ह्याच्यात जाईल. मस्करा इथे जाईल. हे आपली लॅक्मेची आयलायनर आहे. अँड ही क्लिनिकची लिपस्टिक आहे. आता क्लिनिकची लिपस्टिक जी आहे ना त्याची कॉस्ट भयंकर असते, बट माहीत नाही मला, मी आणि वरुण एकदा असं शॉपिंगला गेलेलो आणि माहीत नाही मला वरुण ह्या कलर का घेतला असेल त्यावेळेस लिपस्टिकचा. एकदम डार्क असा शेड आहे, तुम्हाला दिसतोय का? एकदम डार्क असा शेड आहे आणि खूप हायड्रेटेड आहे. बट तो लावला त्याला असं खूपच थोडा लावायला लागतो आणि खूप अजूनही 3-1 वर्ष झालेत पण ते अजूनही तिचं टेक्स्चर जे आहे ना ते असंच आहे, म्हणजे खूप सुंदर आहे अजून. तर ही एक माझ्या कलेक्शनमध्ये चांगली लिपस्टिक आहे. पण प्रॉब्लेम असा होतो, ती इतकी रेडिश आहे ना की मला असं कुठं लावायची ते समजतच नाही. आणि आता तर सगळा न्यूडचं न्यूड न्यूड पाहिजे असं, म्हणजे ही एक मी ही मेट हा असा ऑरेंजिश कलर आहे, ही एक सुंदर आहे. ही मी अशी इमर्जन्सीमध्ये घेतलेली लिपस्टिक आहे. आणि ही तर मी I guess तुम्हाला दाखवलेली आहे. हा असा थोडा चॉकलेटी कलर आहे, पण कुठली आहे ही? मेबेलिन न्यूयॉर्क, मेबेलिन न्यूयॉर्कची आहे. छान आहे ही, not bad. हे कलर पॅलेट आहे मेबेलिन न्यूयॉर्कचं, खूप मोठं पॅच कलर पॅलेट आहे. आणि हे पण लॅक्मेचं आहे, एक मेबेलिनचं आहे आणि लॅक्मेचं आहे. दोन्ही पण खूप सुंदर आहे आणि खूपच भारी जातात शेड. ह्याच्यामध्ये हे पाऊचवर जाऊ नका, पाऊचमध्ये खूप मोठा खजाना आहे इयरिंगचा, जे की मी ऑलरेडी I guess share केलेला आहे, आता शेअर नाही करत. हे मी सगळा ब्रशचा सेट घेतलेला होता, तर त्याच्यामध्ये हे असे माझे हे ब्रशेस सेट आहेत. तर हे सगळ्या वेगवेगळ्या मेकअपच्या वेळेस वेगवेगळ्या गोष्टी असं यूज करायला येतात.
हा सेट खूप महत्त्वाचा आहे. अँड he jewellery आता मी अशीच ठेवते आहे पॅक करून, कारण मला खूप अशी ऑफिससाठी ना अशी ज्वेलरीमध्ये खूप काम आलेली आहे. हा मला पप्पांनी <laughs> कंगवा आणलेला, I guess कुठेतरी बाहेर गेलेले, आउट ऑफ महाराष्ट्र, तिथून आणलेला, मला आठवत नाही आता. हे कडं ठेवते आहे. आता ही इयरिंग्स जे आहेत ते सध्या मी असंच ठेवते आहे. लिपस्टिक दोनच काढते इथे, बाकीच्या ठेवते सध्या. फेसेस कॅनडाची पेंट. तर आता मेन म्हणजे मी जे रिसेंट घरी जायच्या आधी जे बाय केलेलं ते पटपट शेअर करते. तर हे होतं मार्सचं हायलायटर. तर तुम्हाला दाखवते एकदा मी. हे बघा असं याचे शेड्स तुम्ही बघा किती क्यूट आहेत आणि खूप असे ब्राईट पण नाही आहे, खूप असे हे नाही आहे. हे ओपन करून दाखवते. इतके सुंदर आहे ना. तर आता फंक्शन येतं ते आपल्या, त्याच्यामध्ये त्यासाठी लागतीलच. आणि मी हे लॅक्मेचं मेकअप स्प्रे मागवलेला. तर हा लॅक्मेचा makeup plus skin care vitamin C super ग्लोचा makeup spray आहे. मेकअप फिक्सर म्हणू शकतो आपण त्याला. 1% व्हिटॅमिन सी आणि कॉम्प्लेक्स आहे. मी खूप विचार करून मागवला आणि याची कॉस्ट आहे समथिंग 325, 325ला हा मिळालेला आणि हा मला मिळालेला 329ला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझा मेकअप स्पंज, याचं मला हे बघा ना, हे असं पॅक मिळाले. आणि हे मला मिळालं 1599चं आहे, म्हणजे 1600ला पडला, बट याची कॉस्ट ओरिजिनल 1600 नाही मिळाली, मला ऑफरमध्ये मिळालेला आहे. तर हे पावडर पफ आहे, easy makeup for you Queen Lily. हे असे छान छोटे छोटे बघा, हे पफ्स मला फार गरज होती कारण माझ्याकडे नव्हतेच. आणि हा असा हा मेकअप ओ फिशवाला स्टाईल आहे बघा. हा एक ब्रश मला फार गरज होती आणि एक याची आणि एक आपला हा एक हुडाचा आहे हा. हे बघा खूप हे फाउंडेशनसाठी आणि मला याची खूपच गरज होती, म्हणजे माझ्याकडे नव्हताच, होता पण तो खराब झालेला. 3 in 1 आहे हा.
फाउंडेशन पफ आहे हा. 3 in 1 आहे, फाउंडेशन पावडर असं जाईल. तर हा मला माझा जीव की प्राण आहे हा आत्ता आलेला. आणि हा एक मेकअप छोट्या छोट्या फाउंडेशनला पण यूज करू शकतो, प्लस पावडरला पण यूज करू शकतो. अँड मस्त आहे, म्हणजे हे क्विनिलीचे आहे आणि ह्याच्यावर काही लिहिलेलं नाही आहे, बट हा टोटल 1600चं पूर्ण पॅक हे होतं आणि मला ते काहीतरी आता आठवण नाही, 500-600ला वगैरे मिळालं असेल. तर हा वाला आहे. एवढे तीन गोष्टी, हे एक, हे पफ आणि हा एक ब्रश, ह्या तीन गोष्टी मला तेवढ्या गोष्टीला मिळालेल्या आहेत. तर सो चलो, एवढ्या गोष्टी मला टाकायच्या आहेत ज्या की संपलेल्या आहेत. मेन म्हणजे मी अशीच नाही फेकत आहे, संपलेले आहेत असं. तर हा ब्लॉग मी इथे एंड करते आणि आयब्रोज मी माझ्या माझ्या पण करते, बट एकदम मला कधीतरी छोटे छोटे हे जातं तरच करते, अदरवाईज एकदा तरी म्हणजे जेव्हा मला वेळ असेल तेव्हा. आता तर बाळामुळे एवढा वेळ नसतो, त्याच्यामुळे त्या दौऱ्याचं एवढं काम पडत नाही. आणि आता मला ही नेलपेंट काढायची आहे आणि इथले एखादा शेड लावते छान. सो चलो, हेच मला तुमच्याशी मेन म्हणजे शेअर करायचं होतं, माझी व्हॅनिटीमध्ये काय काय आहे आणि त्यातल्या आउटडेटेड वस्तू गेल्या, संपलेल्या काढल्यात आणि हे नवीन प्रोडक्ट जे आणले ते पण मला शेअर करायचे होते. मी म्हटलं एकदा घरून जाऊन येते आणि मगच तुमच्याशी शेअर करते. त्यातलं एक प्रोडक्ट आधी आलं होतं, बाकीचे नंतर आले, म्हणून म्हटलं सगळं एकदाच शेअर करते. तर चलो, ब्लॉग इथे एंड करते. कसा वाटला blog? Do comment, do share and subscribe करा चॅनलला. एक फुकट असं जस्ट टिक करायचं आहे. तर चलो, बाय.